अंथरूण उचलायला कोण मदत करणार आहे मला? भाव्या? ओके ओके, चला. Good morning friends, welcome to the new vlog. अंथरूण उचलून घेऊ आणि मग बसून नाश्ता करायला. हो, बुबूची बॅग. साईड हो. होय, मम्मा पोहे आणतीये. थांब जरा, बिचिट नको खाऊ.
हम्म, हम्म, हम्म.
काय अद्रकचा काढा.
हम्म.
तिघांना सर्दी घरात, मला, पूजा आणि तू पण पिली ना बेटा? किती स्पून पिली तू? किती?
ये ये. नारळी पौर्णिमेची नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या शुभेच्छा बेटा.
तुला पण आंबे.
बस. पौर्णिमेची नारळी बर्फी आधी खा आणि गोड घे. हा? पाणी दे.
मी लेफ्ट हँडनी घेतला.
असं ना, नारळी पौर्णिमेची नारळी बर्फी.
थंड नको का?
नाही, थंड नाही बेटा.
अरे पाणी थंड आहे.
नाही, तुला साधं देते, साधं देते थांब.
मला सर्दी झाली आहे म्हणून मी जेवण आलोय.
तुला भरपूर जेवायचंय बघ. नाही, काळ्या वाटाण्याची उसळ आहे, वरण भात आहे, पुरी आणि श्रीखंड.
दोन वाजता जेवलो आम्ही.
तरी तुला घा- जेवावं लागेल बेटी असं.
टोपी नीट घाल की तसं पाहिजे मग.
चला. हे ना पहिलं की कुंकू, हळद की कुंकू?
हम्म.
हा, हळद.
तांदूळ आणले का डोक्यावर?
हो, आहे ना.
तो पण मार त्याला सगळं चांगलं.
हं, तेल घ्यायचं असं ना?
पहिले तेल लावायचं टेराचा, नंतर हळदीचा टिपका, नंतर कुंकू.
हा, एवढं.
हा, आता वळवायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
चार.
Little bit.
राखी बांधताना
अरे हा, अरे है गया.
दर्या मेन मेन.
मेन मेन.
काय
हा.
काय आहे? हेलिकॉप्टर
Happy Rakshabandhan.
Happy Rakshabandhan.
आहे ना, काढते ना कारण.
Happy Rakshabandhan.
Oh my God.
थांब ना, माझं काढतो.
Thank you.
Happy रक्षाबंधन, happy Narali Purnima,
Happy Rakshabandhan.
Happy Rakshabandhan to you too.
हे
थोडासा, जस्ट थोडासा.
Happy.
Happy रक्षाबंधन.
Happy Rakshabandhan.
Thank you, thank you.
अच्छा, same same same.
Narali पौर्णिमेच्या शुभेच्छा
Thank you Abhaya.
माझ्याकडून.
अच्छा.
हा, लाव ना यांना पण दे. हा.
धर, नको मी रात्री करणार आहे.
अरे आवाज ह्याच्यामध्ये येईल. हरिओम, thank you.
होय, हा?
मी आता अ, तू भाव्याला म्हणजे कुठे गेली भाव्या?
नाही, बघू तिथं गेले कुकीकडे रक्षाबंधनसाठी.
अच्छा, तुझ्यासाठी डाळ भात, वरण भात, काळ्या वाटाण्याची उसळ हं? बनवली आहे आणि नेहमीप्रमाणे तुला तुला मी जेवल्याशिवाय जाऊ देणार नाही. हं? आणि नारळ भाताची खीर पण केली आहे थोडी, नारळी भात बोलतात त्याला.
हो, मी खीर नको मला, खीर नको.
एक चमचा बाळा.
नको.
काही काही सण असतात, हे बघ, काही सण असे असतात की त्याचा अनुभव घ्यावा लागतो.
नको, ते सगळे ते सगळे चव निघून जाते, नको. हा, मग हे काय घेतो ना अनुभव, हे काय त्यांनी घेतो, त्यांनी घेतो अनुभव खूप येईल, नको.
असं नाही की तू वाटी भरून खीर खा नारळी पौर्णिमेची. तू एक वाटी नाही पण एक चमचा खा, पण त्याला मान देतात नारळी भाताला.
मी काय बनवते, कांदा भाजी.
आणि तुझ्यासाठी मी ही कांदा भजी बनवत आहे. हं? आणि तुला आवडतील कदाचित बाळा. हा, आणि आज जर थोडी घाई झाली बाळा आता.
हम्म.
हा, आणि आज तुला उशीर पण झाला थोडा.
हम्म, ठीक आहे, आता हे हे रक्षाबंधन घरातलं फायनल असेल ना?
हं.
आता शिफ्ट करणार ना?
हा बाळा, घरासाठी आता शिफ्टिंग होणार आहे ना आमची. आणि शेवट म्हणजे तू बघ आता काय होतं ते.
हम्म.
त्याच्यामुळे नारळी पौर्णिमा आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा केला.
हम्म.
हं?
आणि बघ शिफ्टिंग होईल आता.
माझ्यानंतर फेस्टिवल झालंच म्हणजे.
हाच आहे नारळी पौर्णिमा <laughs> किंवा रक्षाबंधन.
हम्म. आता सगळे दुसरीकडे.
हम्म? हा दुसरीकडे बेटा, त्याच्यासाठी थोडं वाईट वाटतंय मला, हं?
हम्म.
कारण एवढी वर्ष इथं काढली, वीस वर्ष काढली आहे.
मग किती, बाप रे, खूप.
आणि म्हणजे पप्पांचा तर जन्मच झालेला, म्हणजे एनजीओ लेवलवरती पन्नास वर्ष, फिफ्टी एट त्यांचं वर्ष इथेच गेलेलं आहे.
पप्पांचं तर हा जा जन्मच इकडे झाला हो. फिफ्टी सिक्स्टी इथेच झालंय.
आणि माझं तर तुला माहिती आहे वीस वर्ष झाले. आनंद म्हणून मी
म्हणजे पप्पा पण होते सर्व्हिसला, त्याच्या अगोदर पप्पांचे पप्पा ते पण सेम हाऊसमध्ये, आणि त्याच्या आता फिफ्टी टू सिक्स्टी इयर्स नंतर हा रूम आता सोडतात आहे.
हम्म.
तर मोस्ट ऑफ the memory, सगळे सगळे सगळेच मेमरी इथेच आहेत. आणि हे लास्ट असणार आहे रक्षाबंधन, म्हणजे कोणतेही फेस्टिवल या घरामध्ये. आणि ते पण मला ब्लिंक नाही आलं, मगाशी माझी सिस्टर बोलली, ती बोलताना की this will be the last festival to be celebrated.
आनंदही वा- मला नाही वाटत काही, काय म्हणतात ना, काही गोष्टी इथे विसरून जायचे, काही आनंद काही दुःख, लक्षात आलं का ह्या घरामध्ये?
हम्म. हम्म.
हं? तर हा खूप विचार करणाऱ्यांना खूप मोठा आहे हा प्रश्न. मला पण वीस वर्ष झाले, काही सुख दुःख जे आहेत त्याच्यासाठी मला खूप वाईट वाटतं बेटा. हे दोन दिवस झाले मला.
हम्म.
एनिवे, हा खूपच वाईट वाटतंय. वाईट काय वाईट म्हणजे हा प्रश्न वाईट म्हणता येणार नाही, ह्या शब्दात नाही सांगू शकत की कसं वाटतंय <laughs> की हे चेंजिंग होताना.
हम्म. चेंज करताना.
हं? तर सगळ्यांना शुभेच्छा असो बाबा, आपलं दुःख आपल्याकडे, पण लोकांना आनंदी ठेवणं हे आपला धर्म आहे. तर सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. हं?
हम्म.
उदंड आयुष्य लाभो सगळ्यांना. हा, कारण हे जग आहे बेटा, त्या जगामध्ये सगळ्यांनी आनंदी राहावं बस, बाकी काय आहे तो सण फॉलो करावं, बाकी काय आहे.
येस, आणि सणाला असे छान छान भजी बनवा घरी.
<laughs> आहे तो सण सगळ्यांनी कशा पद्धतीने साजरा करायचा तो
आता बुगू असते तर त्यांनी पापड एक एक खायला चालू केले असते.
<laughs> बघ ना रे बेटा. आज एक
सगळे पापड खाते, जेवढं आहेत तेवढे संपवून टाकते.
मी खास खीर बनवली बेटा, आणि गोड करायचंच आहे तोंड ह्या वेळेस नारळी पौर्णिमेच्या या घरात, म्हणून आज मी बनवले गोड गुलाबजाम आहेत. <laughs> आणि ही जर आम्हाला सोडायची असेल रूम, लक्षात घे, तर थोड्या आठवणी इथेच राहतील की नाही, बरोबर.
हम्म. हम्म.
मला थोडं भरून ये, भरून यायचं म्हटल्यावरती अंगावर शहार येतो.
हम्म.
कधी ना कधी ही वास्तू आहे, ह्या वास्तूला आम्ही बऱ्याच वेळा पूजा केलेली आहे.
सोडणं म्हणजे कठीण नाहीये.
एवढंच नाही फ्रेंड्स, आपण जेव्हा खाली जाऊ जायच्या टायमाला मी अगोदर पण दाखवलंय, बट आता परत जातो दाखवेल की मम्मीनी खाली पण काय काय म्हणजे प्लांटेशन नर्सरी टाईप झाडं वगैरे हे ते आंब्याचं झाड पण लावलं मम्मी ना, ते तर मोठं झालंय, त्याला कैऱ्या, परत पेरूचं पण लावलं, ते तोडलं वाटतंय ना कुणीतरी.
हो, आंब्याचं झाड खूप मोठं आहे. हो हो, पेरू यायचे लहान मुलं येऊन सगळे तोडायचे. त्यांनी लहान मुलांनीच हे केलं, ते झाड तोडलं.
हा, पण जाताना बघू खाली.
यांचं स्कूल इथेच झालेलं आहे यांचं दोघींचं.
भजी दे भजी भजी.
तिला भाजी भाजी.
लहानपण जे गेलेलं आहे आणि ते इथेच गेले आहे.
पप्पाला पाहिजे बस.
तर आपल्याला काही आठवणी घेऊन जायचे असं म्हणते
पप्पांना पाहिजे बस झालं.
हम्म
है ना, आपल्या बरोबर इथे माझे वीस वर्ष, नंतर पप्पांचे अठ्ठावन्न वर्ष म्हणतात त्यांना, ते रिटायर झाले. सरकारने निर्णय घेतला पाहिजे की आज एका एका रूम सोडताना आठवणी विसराव्या लागतात, सोडून जावं लागतं.
हम्म पाच सहा वर्ष राहिलं, चार पाच वर्ष राहिलं तर वेगळी बात आहे.
हम्म.
कुणाकुणाचं म्हणजे लोक ट्रान्सफर घेतात हे ते गव्हर्नमेंट जॉबमध्ये, बट हे जर कोणी पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्ष जर त्याच ते कुटुंब त्याच घरात आहे तर
हो. हम्म. थोडस म्हणजे त्यांच्या नातेवाईकांनाही वाईट वाटतंय.
हम्म बघू कशी झाली भाजी.
घे बेटा.
पप्पा बोलत आहे.
मला
आणि फॉलो करायचंय, खायचंय तुला हे सगळं बाबू. हा काय हे सगळं फस्त करायचंय तुला.
तर मी आणि भाव्या दोघी पण चाललोय आऊकडे, म्हणजे भाव्याच्या आऊकडे आणि मी चालले मयाकडे, म्हणजे आम्ही दोघी मयाकडे चाललोय रक्षाबंधनसाठी. आणि ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर आज तब्येत थोडीशी डाऊन आहे, एकदम थकवा झाल्यासारखं जाणवत आहे. हर्षला पण थोडीशी तब्येत ठीक नाही आणि हर्ष गेलाय मम्मीकडे, तर मी भाव्याला घेऊन तिचं रक्षाबंधन करायला जाते. तर अशी काय आमची भाव्या तयार झाली. ॲक्च्युली भाव्यासाठी घेतला होता एक ड्रेस रक्षाबंधनसाठी, पण इतकं हे होतं ना की जाऊ दे, मी तिला सिम्पल, मी आणि ती दोघीजणी दोघीजणी आम्ही मॅचिंग करू अशा टाईपमध्ये आम्ही दोघींनी घातलंय. ठीक आहे, सो चला आपण जाऊया आता तिच्याकडे. आणि एकतर रिक्षा वगैरे भेटणार आणि रस्त्यावर मला व्लॉगिंग करणं थोडंसं डिफिकल्ट जातं, कारण का भाव्याचा हात पकडणं प्लस माझ्याकडे बॅग असते, सो ते करणं मला खूप डिफिकल्ट जातं. म्हणून डायरेक्ट आता मी घरी गेल्यावरच कंटिन्यू करेन.
बाळा, अरे कांदे भजी केली आहे, मिरची भजी फ्राय करू का तुझ्यासाठी?
नको नको नको, जेवढं आहे तेवढंच काफी आहे. मी जेवून पण आलो, नको.
तर तिखट काहीतरी.
नाही नको, अशीच कच्ची मिरची.
हे असं काय ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही रिक्षा न घेता चालतच चाललोय. खूप लवकर पोहोचू, कारण का मग पुन्हा ट्रॅफिकमुळे पुन्हा अडकून राहू, म्हणून विचार केला चालतच जेवढं होईल तेवढं. मध्ये रिक्षा भेटते का रिक्षाने जाऊ.
हा, बटाटे.
ऑलमोस्ट जेवण रेडी आहे फ्रेंड्स. अरे बाबा, खीर एवढी नको आहे मला ती.
थांब जरा. तुला खावी लागेल चमचा तरी.
हम्म.
ही तुझी फेवरेट भाजी आहे, ठीक आहे?
आपण ते हे नको मला एवढं.
नाही, आणि असू दे बाळा, आज भाव्या आली असती ना तरी वर्ष ह्याच्यामुळे थोडासा आनंद द्विगुणित थोड्यापेक्षा थोडा कमी होतोय, Emotional होतोय.
Emotional, emotional. हम्म. हम्म.
एक प्रॉपर एका वास्तू आपण सोडताना काय फिलिंग होते आहे त्याचा अनुभव येत,
हम्म. हम्म.
<laughs> त्याच्यामुळे थोडस डोक्याला टेन्शन आलंय दोन दिवस झाले.
तू पण जेवायला बसते ना? तू जेवायला बसते ना?
ओके ओके ओ बेटा, मी पण येणार तुझ्या बरोबर.
या बढ़िया दिखे हो बरेला
अरे तिच्याकडे पैसे खूप आहेत.
ऊपर ऊपर दिलाय, ऊपर दिलाय, ऊपर.
तिथे बुग्गूची टप चप्पल तुटली, त्याच्यामध्ये मला उचलून घेऊन यावं लागलं अर्ध्या ह्याच्यामधून. आता ते दुकानदार काकांना चिपकवून देतात.
Time for lunch friends.
माझ्याकडून तू पप्पांना तुम्हाला हा
काळा वाटाण्याची भाजी, भाजी पुरी.
हे माझ्याकडून हा.
हा gulabjamun खीर
Thank you so much for sweet sweet gulab jamun.
घेऊन ना
ह्याच्यात ठेव ना बेटा,
Thank you.
हे खाऊन घे.
खीर मुदित आम्ही सर्व केली, ठीक आहे.
चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ इथे. अरे
तिला येऊ तरी दे.
काय आम्ही विचारू नकोस, लय प्रयत्नांनी आलोय.
अरे बापले, पाय दुखले. हा वा, छान आहेत ग. हा.
चप्पल तुटली.
अय्या, तुटली? कुठे तुटली? अय्यो अय्यो, आपण नवीन घेऊया. हा, नवीन घेऊया. हा, पेट्रोल.
अय्या दादा पुढे ये. दादाच्या डोक्यावर टाक. वाव, दादाला ही मिठाई भरव. बस बस, थांब आता, तू खाऊ नको, पहिलं राखी बांध दादाला, ठेव याच्यात, नंतर तू खा. वाव, थांब मी एक गाठ बांधते, मग तू बांधा. इथे पकड, इथे पकड, इथे पकड. अरे इकडे बघ तू, इथे बघ. झाली रक्षाबंधन.
थांबा थांबा, बसा तुम्ही, बसा बसा. हे घ्या.
ए ते पिशवीतले दे दे ना.
हा, ते देते, हे घे.
बाप रे दादा,
दे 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 बेबी. बोल तुझं गिफ्ट रक्षाबंधन.
thank you बोल.
Thank you.
Thank you. ए तू दादाला दे.
हे कैची दे मम्माकडे. नानू, कैचीने खेळू नको, मम्माकडे दे. म- मयूर, तिचा हात बघ.
बाबू थांब राजा, पाठी हो. तुम्ही कैची घेतली ना हातात राजा.
कुकी लागेल मागे हो.
मग
ओहो, फुग्गूची आमच्या. आता दादाची नको घेऊ बोल, नको मला तुझी गाडी नको बोल. ठेव तुझी, ठेव ठेव तुझी गाडी, आम्हाला नको. हा
मला मारली दिली.
बोल, आम्हाला नवीन गाडी आहे बोल, माझ्याकडे नवीन आहे आता.
आली झाली आता.
थोडस. ओहो, बाब्याला.
बॅलन्स करणार आहे ती.
हा, ही छान आहे.
अरे तुला आवडलं बुग्गू? आऊला thank you बोल, आऊला, काकाला, दादाला thank you बोल.
तुम्हाला आवडला? आवडला फ्रॉकू पण आवडला? हा, पाहते आता मग. Thank you.
तुला सर्दी झाली आहे.
ठीक आहे फ्रेंड्स, संध्याकाळी.
तुला सर्दी झाल्यामुळे मी अद्रकचा चहा केला, थोडं काळी मिरी पावडर टाकली, थोडं बरं वाटेल.
काळी मिरी पावडर?
थोडीशी किंचित टाकली.
अच्छा.
सर्दीसाठी बरं वाटेल ना तुला.
अरे मी इथं आलोय मम्मी पप्पांकडे.
हाय बेटा, हाय बेटा, हाय बाबा, हाय. त्यांची.
कधी येणार आहे?
हा, थोड्या वेळात.
हे बघ हर्ष, हे बघ.
हा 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 बघितलं बघितलं. हॅपी रक्षाबंधन.
Happy today day.
happy रक्षाबंधन. भाव्याने बांधलेली दाखव, भाव्याने बांधलेली दाखव.
वाव, मस्त मस्त.
ऐक ना, येताना मला कॉल कर, औषध दोन आणायचे म्हणून.
मग तू आता गेलेली सवय येता येता आणायचे ना असं.
येता येता आणणार कसं? डायरेक्ट मी तिथून खालूनच रिक्षा पकडली आणि हे दोघ जण होते माझ्यासोबत, मी कसं आणणार? मी थांबवली नाही.
ठीक आहे. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल. मला फोटो पाठवून ठेव.
जाताना मी चालत.
बाब्यासाठी मी गुलाबजाम दिले, नारळाची बर्फी दिली. हा ठीक आहे.
बस मम्मी बस.
आणि थांब थांब, नाही नाही, ती आज नारळी पौर्णिमा आहे, तिच्यासाठी घेऊन जा बाबा.
ती पण सगळं खात नाही.
मला तू राग नको देऊ. ते आहे अं, काय म्हणतात त्याला, कापण्या असतात ना, नमकीन कापण्या, म्हणजे त्याला काय म्हणतात, शंकरपाळ्या आहेत.
हो मम्मी, तिने
असू दे बेटा, तिच्यासाठी तिच्यासाठी ती खेळता खेळता खाईल.
तिने खाल्लं पण तर पाहिजे. तिघांना. मम्मी नको, मम्मी नको, मम्मी नको.
लंगडी आंबे काय आंबे आहेत काही पाच पोळ्या लंगडा पायरी.
मम्मीला सांगितलं, मम्मी ऐकतच नाही.
आणि माझ्यासाठी, तिच्यासाठी द्राक्ष, ही ती खेळता खेळता खाईल, तिला दोन द्राक्ष दिले.
अरे मम्मी.
बंधनाचीच उदंड राहावी.
हो, बाय मम्मी.
नमस्कार. हा, रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
Yes, bye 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 bye. झालेत फ्रेंड्स साडे दहा आणि आता आपण निघतो इथून. खूप सारं डिस्कशन, टॉपिक्स वगैरे ते बोलणं, खूप गप्पा गोष्टी झाल्या. Because आता काहीच दिवसामध्ये मम्मी पप्पा इथून काही दिवसांपासून इथं शिफ्ट पण होणार आहे तिथून, तर ते सगळं बोलणं चालणं चालू होतं. आता निघू घरी. जस्ट विश की पाऊस नाही पडला पाहिजे, कारण की मगापासून पाऊस पण पडून गेला.
मित्रांनो, आता आपण आलो आहे घरी.
घरी जातो होतो फ्रेंड्स, तितक्याच पाऊस चालू झाला एकदम जोरदार तो पण. आणि भिजत तर जायचं नाही because आपल्याला सर्दी पण झाली आहे आणि घसा पण बसलाय. तर फोन बी सगळं ठेवू आतमध्ये. आता बघू पाऊस कधी थांबेल, त्यानंतर निघू घरी. कारण की पूजाने मला जस्ट आता फोन करून कळवलं की घरी मामी आणि गुड्डी पण आल्यात, तर आपल्याला लवकर पोहोचायचं तर होतं, बट I think पावसामुळे आपल्याला जास्ती लवकर निघता येणार नाही आता. आणि मी रेनकोट पण नाही ठेवला आता डिक्कीमध्ये. आपल्याला झालेत अकरा. थोडे पुढे तर निघून आलोय, बट तरी पण इथे पण पाऊस चालूच आहे. आणि इथे बघू शकता, इथे बऱ्यापैकी खूप सारा क्राऊड या साईडला त्या साईडला, सगळे लोक ब्रिजच्या खालीच थांबले. आता बस एवढंच आहे की जास्त लेट नको व्हायला अजून घरी जायला.